शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. मी सध्या आहे कपाशी पिकामध्ये. सर्वांसाठीच कपाशी उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ हा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. सुरुवातीलाच विनंती करतोय शेतकरी मित्रांनो, बघा सरासरी 90 दिवस हे सर्वांच्याच कपाशी पिकाला पूर्ण झालेले, परंतु सर्वांच्या कपाशी पिकामध्ये एक कोणता ना कोणता प्रॉब्लेम सध्या तरी प्रत्येकाच्या कपाशी या पिकामध्ये येतोय. तो कोणता प्रॉब्लेम आहे तर कपाशीमध्ये बोंडसडे, दुसरी गोष्ट म्हणजे कमी पात्यांची संख्या, कमी फुलांची संख्या किंवा पातेगळ किंवा कपाशी लाल पडणं किंवा कपाशी पिकाला मर लागणं, असे अनेक प्रॉब्लेम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. त्याच्यासाठी आपण एक खताचा डोस आणि एक फवारणी सांगणार आहे. महत्त्वाची ही फवारणी असणार आहे, महत्त्वाचा हा खताचा डोस असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती फवारणी का घ्यायची किंवा तोच खताचा डोस का घ्यायची याची सुद्धा शास्त्रीय कारणं मी स्पष्टपणे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चांगली नवनवीन माहिती आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर नेहमीच घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, खतं कोणती आपल्याला टाकायची? 90 दिवस पूर्ण झालेले आहेत कपाशी पिकाला, तर खत कोणतं टाकायचं, कोणत्या खताचा डोस असला पाहिजे? तर त्यामध्ये 8-21-21 हा महाधनचा चांगल्या पद्धतीचा ग्रेड आहे. 8-21-21 हा ग्रेड महाधनचा का टाकायचा? तर महाधनचा स्पेशली हा महाधनना रेकमेंड केलेल्या महाधन कंपनीनं कपाशी पिकासाठी अतिशय अप्रतिम याचे रिझल्ट येतात. 8-21-21 हा ग्रेड आपल्याला का घ्यायचा तर याला मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा कोटिंग केलेली. तिसरी गोष्ट म्हणजे याला हे कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये खत आहे. कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये काय तर हे या प्रत्येक खताच्या दाण्यामध्ये प्रायमरी, सेकंडरी आणि मायक्रोन्युट्रिएंट प्रत्येक खताच्या दाण्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे हे खत महत्त्वाचं हे आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला कोणता खताची बॅग घ्यायची तर पोटॅशची एक बॅग आपल्याला घ्यायची, त्याच्यासोबतच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग घ्यायची आणि त्याच्यासोबतच सल्फरची 10 किलोची बॅग आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची. आता याची कारणं सांगतो मी तुम्हाला. 21 8 21 21 का घ्यायचं याचं कारण सांगितले. आता सल्फरची एक बॅग का घ्यायची तर सल्फर हे आपल्या जमिनीमध्ये पडल्यानंतर हानिकारक बुरशांचा नायनाट करण्यासाठी एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करेल. दुसरी गोष्ट, सल्फरची एक बॅग काय करेल तर आपली सरकी जड भरण्यामध्ये तिचा महत्त्वाचा एक भूमिका ती बजवेल. कारण सल्फर हा घटक ऑइल सीडसाठी महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त ऑइल वाढवण्याचं काम सल्फर महत्त्वाची भूमिका बजावतं. त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट मी तुम्हाला सांगितलं होतं, मॅग्नेशियम सल्फेट का तर ढगाळ वातावरण अनेक दिवसांपासून सूर्यप्रकाश पिकांना बघायला भेटत नाही आणि सूर्यप्रकाश महत्त्वाची भूमिका बजावतो पीक वाढीसाठी. एकंदरीत मॅग्नेशियम सल्फेट काय करणार तर कपाशी तुमची लाल पडली तर तिला हिरवं करण्याचं काम करेल, म्हणजे प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिसची चांगली प्रक्रिया मॅग्नेशियम चांगल्या पद्धतीनं करतं, त्यामुळे ही सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये बॅग घ्यायची.
जर तुम्हाला 8-21-21 सोडून 8-21-21 तर आपल्याला घ्यायचंच आहे, त्याच्यासोबत तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट सांगितलं होतं, सल्फरची एक बॅग सांगितलं होतं आणि सोबत मी पोटॅशची एक बॅग सांगितली होती. हे तीन बॅगी जर तुम्हाला घ्यायच्या नसतील तर एकच बॅग त्याच्यासोबत 8-21-21 सोबत तुम्ही घेऊ शकता, ती म्हणजे पॉलिसल्फेटची बॅग त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची. चांगल्या पद्धतीचा हा खताचा ग्रेड मी तुम्हाला सांगितला. आता जर तो तुम्ही ग्रेड हा खतं जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकली तर अप्रतिम असा रिझल्ट तुमच्या कपाशी पिकामध्ये, कपाशी पीक कसंही असू द्या तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट हा कपाशी पिकामध्ये दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला खताचा ग्रेड. जर आपल्याला फवारणी जाणून घ्यायची, परंतु फवारणी जाणून घेण्याआधी आपण चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, ही तुम्हाला विनंती आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये काय असलं पाहिजे तर महाधनचा एक विद्राव्य खताचा एक ग्रेड मी तुम्हाला सांगणार आहे, तो की जो महाधन कंपनीचा पेटंट ग्रेड आहे, फ्लॉवरिंग स्पेशल असं त्याला म्हणता येतं, आणि तो ग्रेड म्हणजे 8-27-18 हा जो ग्रेड आहे शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला 7.5% सल्फरसुद्धा त्यांनी दिलेले आहे. आणि हा जर ग्रेड आपण फवारणीमध्ये घेतलं तर फवारणीमध्ये घेतल्यानंतर हा ग्रेड फ्लॉवरिंग म्हणजे फुलांची संख्या वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतं. कारण याच्यामध्ये 8% हे नत्र आहे, 27% हे फॉस्फरस आहे आणि 18% हे पोटॅश आहे, त्यामुळं महत्त्वाची भूमिका बजावतं. आणि त्याच्यासोबतच 7.5% हे आपल्याला सल्फर आहे, त्यामुळे बुरशीनाशकाचं चांगल्या प्रकारे काम याच्यामध्ये होतं आहे. ऑइल सीडमध्ये म्हणजे तेलाचं पर्सेंटेज वाढवण्यामध्ये सुद्धा हा जो ग्रेड आहे विद्राव्य ग्रेड खताचा, हा सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतो सल्फर. हे आपल्याला किती वापरायचं आहे प्रतिपंप, तर हे आपल्याला 100 ग्रॅम प्रतिपंप हे आपल्याला वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं एक टॉनिक याला समजू शकता किंवा विद्राव्य खत याला आपण समजू शकतो. आता राहिला भाग एक बुरशीनाशकाचा आणि एक कीटकनाशकाचा. तर कीटकनाशकाचा जर या फवारणीमध्ये विचार केला आहे तर आपण कीटकनाशक BSF कंपनीचे इफिकॉन हे चांगल्या पद्धतीने कीटकनाशक नवीन बाजारामध्ये आलेले आहे. चांगल्या पद्धतीनं याच्यामध्ये आळीसुद्धा कव्हर होते आणि याच्यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी हे सुद्धा रसशोषक किडीचं कामसुद्धा या BSF कंपनीच्या इफिकॉन या कीटकनाशकामध्ये होते. त्याच्या हे जर घ्यायचं नसेल त्याच्याऐवजी दुसरं कीटकनाशक मी तुम्हाला सांगतो, सिजंटा कंपनीचं प्लेसिवा याच्यामध्ये घेऊ शकतो. हे सुद्धा आळीसाठी प्लस रसशोषक किडींसाठी चांगली भूमिका हे बजावतो. त्याच्यानंतर सिजंटा कंपनीचं दुसरं आपण घेऊ शकतो सिमोडिस, हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्या कपाशी पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं. हे सुद्धा आळीसाठी आणि रसशोषक किडींसाठी चांगली भूमिका बजावतं. हे जर घ्यायचं नसलं तर याच्याऐवजी आपण आदामा कंपनीचं ट्रॅसिडसुद्धा कीटकनाशक घेऊ शकतो. ते सुद्धा आळीसाठी आणि रसशोषक किडींसाठी महत्त्वाची भूमिका बजावतं. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं कीटकनाशक. आता बुरशीनाशकाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये BSF कंपनीचं प्रॅक्झर हा आपण हे एक बुरशीनाशक घेऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये फ्लुपायरॉक्झेड हे एक घटक त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे चांगला रिझल्ट हे बुरशीनाशक आपल्याला देतोय. किंवा आदामा कंपनीचं आपण कस्टुडे याच्यामध्ये घेऊ शकतो, कारण याच्यामध्ये दोन घटक आहेत, याच्यामध्ये टेबिकोनोझॉल प्लस अझोक्सिस्ट्रोबिन हे दोन घटक आहेत. त्याच्यामुळं एक आपण या दोन बुरशीनाशकपैकी आणि मी जे 4 कीटकनाशकं सांगितले त्याच्यापैकी एक आपण कीटकनाशक घेऊ शकता. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही जर ही फवारणी केली आणि हे जर खत आपल्या व्हिडिओच्या मध्ये जी माहिती सांगितली या पद्धतीने जर खत टाकलं किंवा ही जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीची क्वालिटी आपली बदलू शकते. कारण ही जी मी तुम्हाला फवारणी सांगितली किंवा हे जे खतं सांगितले अतिउत्तम दर्जाचे खरं तर हे खतं सांगितलेले चांगल्या कंपन्याचे आणि चांगले ग्रेड सांगितलेले, त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो ही फवारणी आपण आवश्यक आपल्या पिकामध्ये कपाशी कशी असू द्या ही जर फवारणी केल्यानंतर चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपण आपल्या शेतामध्ये बघायला मिळू शकतो. शेवटची विनंती हीच आहे, फक्त एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.